25च्या शैक्षणिक वर्षात महाराष्ट्र सरकारने हिंदी भाषा ही पहिलीपासून अनिवार्य केलेली होती आणि याचा लढा शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व सर्व मराठी माणसांनी उभा केला आणि या सरकारला हिंदी भाषा सक्तीचा निर्णय तो GR रद्द करायला भाग पाडलं. त्याचा विजय उत्सव म्हणून या ठिकाणी शिवसेनेचे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि मराठी बंधू या ठिकाणी एकवटले आणि आज एक विजय उत्सव या ठिकाणी एकमेकांना पेढे भरून, फटाके वाजवून साजरा करण्यात आला. आणि अशीच एकजूट या महाराष्ट्रासाठी कायम राहील याच्यासाठी सर्व मराठी बंधू हे एकत्र राहतील आणि एकत्रितपणे लढा देतील. संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेस जसा लढा होता तसाच अखंड लढा हा महाराष्ट्र एकीकरणासाठी आणि मराठीसाठी कायम राहील. मराठीच्या एकजुटीसाठी उद्धव साहेबांनी आणि राज साहेबांनी जे आव्हान केलेलं आहे, 5 तारखेला मुंबई येथे सर्वांनी मेळाव्याला जमायचं आहे, यासाठी मी सर्व मराठी बांधवांना आमंत्रित करतो आणि त्यांना मुंबई या ठिकाणी यावं आणि मराठीची एकजूट दाखवावी असं आव्हान देखील करतो. ते आव्हान महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या संयुक्त विद्यमाने सगळ्यांच्या मार्फत या ठिकाणी करतो.
महाराष्ट्र राज्यात हिंदी भाषा ही मराठी जनतेवर सक्ती करण्याचा जो डाव राज्य शासनाने केला होता, तो डाव मराठी जनतेने हाणून पाडलेला आहे. आणि प्रत्येक वेळेस असे एक वेळेस नाही, अनेक वेळेस या सरकारने हिंदी सक्ती केलेली आहे. आणि मराठी जनतेचे एकजूटचं दर्शन बघून आणि ठाकरे परिवाराचे एकजुटीचा आणि या अनुषंगाने तर ही राज्य सरकारला हा हिंदी भाषाचा GR आहे तो रद्द केला आणि रद्द करावा लागला. यामुळे मराठी जनतेचा हा विजय झालेला आहे असं मी समजतो.